अटल बिहारी वाजपेयी सरकार आल्यानंतर पंडित जवाहरलाल नेहरूंची प्रतिमा ती काढली होती. आता बघा किती मोठं हृदय लागतं बरं या गोष्टीला. तो पिक्चर सगळ्या राजकीय नेत्यांनी बघितला पाहिजे. ते सहज गेले, ते म्हणले यहाँ पे अटल जी की प्रतिमा होती है, वो कहाँ गई? तो बोलती है वो गई, अभी आप आ गए, वो गई आप आ गए. बोलते नहीं वो है इसके लिए हम आ गए, वो प्रतिमा वहां पे स्थापित करो. विचारांची मतभेद असतील, मनभेद नाहीत.
हां, आता म्हणजे तुम्ही एक अर्धांगिनी शब्द उच्चारला बघा, अर्धांगिनी.
हा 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 हा
चव्हाण साहेबांचं आणखीन उदाहरण सांगतो की आपल्या ह्या म्हणजे निवडणुकीच्या प्रबोधनाच्या संदर्भात ते आहे.
हा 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 हा
एकोणीसशे पासष्ट सालची गोष्ट. त्यावेळेला चीननं भारतावर आक्रमण केलं, दिवाळी होती, कृष्ण मेनन त्यावेळेला संरक्षण मंत्री होते, कदाचित आत्ताच्या पिढीला माहिती नाही.
हम्म.
अस्सल इंग्रजीत बोलणारा दहा दहा अकरा अकरा तास, पण तो काही फॉलोअपच करेना. त्याला पंतप्रधान पंडित नेहरू होते, लाल बहादूर शास्त्री रेल्वे मंत्री होते. त्या दोघांचा विचार विनिमय झाला. लाल बहादूर शास्त्रीच्या डोक्यात एक ट्यूब पेटली, म्हणजे आपण एकच पर्याय म्हणजे आता महाराष्ट्राचे जे मुख्यमंत्री आहेत त्यांना आपण दिल्लीला बोलवूया
हम्म. हम्म.
बोलूया ठीक आहे म्हणजे. मग चव्हाण साहेबांना फोन केला. चव्हाण साहेबांना फोन केला, चव्हाण साहेब म्हणजे मला एका माणसाला विचारलं पाहिजे, पण मला एका माणसाला पंडित नेहरू तीन फूटवर उडाले.
विचारलं.
ज्या माणसाच्या अंकित हा महाराष्ट्र आहे तो माणूस कुणाच्या अंकित आहे?
हा,
Think it over.
वेणूताई.
Anyway, अहो म्हणजे मला माझ्या बायकोला तर विचारलं पाहिजे. <laughs> भूतकाळात लढाई असते, भविष्यकाळात आपण चालताना भविष्याचा वेध घेऊन आपण चालत असतो, पण सिंहावलोकन काळाची गरज असते. आणि मग त्यांनी विचारलं वेणू त्यांना, अहो म्हणजे जावाच म्हणजे तुम्ही मला म्हणजे दिल्लीला येता येईल म्हणजे. मग पुन्हा साहेब तिथं गेले आणि मग पुन्हा त्यांनी म्हणजे हिमालयात नाही का त्याच्या मी दोन तीन कविता वगैरे लिहिल्या. तो भाग आता काय ते या ठिकाणी तो कविता
म्हणजे आता हा एक किस्सा तुम्ही सांगितला, अर्धांगिनी वेणुताईंना विचारलं यशवंतराव. आता व्हॉट्सअपला एक किस्सा फिरतोय, व्हॉट्सअपला एक किस्सा फिरतोय की दोन बायका सहज विचारतायत की काय झालं तुमच्या पतिदेवांचं, कुठल्या पक्षातनं तिकीट मिळतंय?
बर <laughs> हां बरं.
ती बोलली अहो सकाळी गेले तर शिवसेनेत होते, दुपारी मला पोराने निरोप सांगितले की राष्ट्रवादीच्या पंक्तीला जेवाय बसलेत.
<laughs> हां.
त्यानंतर मी विचारलं चार वाजता चहा कोणावर चाललाय, तर वंचितवर चाललाय म्हटले.
<laughs>
आणि म्हणलं अहो संध्याकाळी जेवणाला काहीतरी काँग्रेसच्या मदतीला होते पंक्तीला, अहो पण तिकीट भाजपचं घेतलं की त्यांनी, तुम्हाला माहित नाही का? दुसरी बाय म्हणते.
हां.
म्हणजे सल्ला कोणाला तरी विचारला पाहिजे. आजकालच्या नेत्यांचे राहिलंच नाही. कार्यकर्त्याला गृहीत धरणं, घरच्यांना गृहीत धरणं, गावकऱ्यांना गृहीत धरणं, मतदारांना गृहीत धरणं, हा जो प्रकार आहे हा फार वाढला. गृहीत धरणं, मी कुठे गेलो ते माया पाठीत.
एक विचार तुम्ही घेतला आयुष्यभर तो जोपासला पाहिजे, कुठलाही विचार असू द्या. शंभर टक्के खड्डे करून विहीर खणता येत नाही हो, एका ठिकाणीच खणली पाहिजे, नाहीतर त्या मार्गावर तुम्ही जाऊ नका.
अगदी बरोबर. आता मी तुम्हाला सांगतो, म्हणजे किस्सा आठवला. देशाला स्वातंत्र्य एकोणीसशे सत्तेचाळीस मिळालं, पन्नासला संविधान निर्माण
हो,
हो नाही.
झालं, निवडणुका सुरू झाल्या.
हा मोठी आहे ती, वांगी मोठी आहे.
चिन्हांची गंमत मी आता सांगत बसत नाही आहे, पण त्यावेळेला दहा दहा पंधरा पंधरा वर्षे मुख्यमंत्री मंत्रिमंडळ असं काही
मोठी
दादा, पटपट आवरा,
बदलत नव्हतं. आम्हाला ते असायचं पाहिजे, आम्ही डोळं झाकून द्यायचं, यशवंतराव चव्हाण मुख्यमंत्री पुन्हा मुख्यमंत्री. आता काय झालं की परीक्षेच्या अगोदर प प्रश्नपत्रिका छापायचा एक
गडबड आहे, जायचं.
दादा उठली की यायला पाहिजे.
मुख्यमंत्री असतो, पत्रिका छापल्यावर दुसराच असतो, उत्तर ज्यावेळेला लिहितो आपण तिसरे लिहितो.
दादा गेली की येणार हो.
ही जी अवस्था जी झालेली अति भयानक भयावह आहे आणि लोकशाहीला घातक आहे.
होय होय.
म्हणून चव्हाण साहेब एक वेळ म्हणले की जो चुकतो त्याला इतिहास क्षमा करत नाही. परमेश्वराच्या काळात काय दडले फक्त ते इतिहासाला माहिती. जी चूक ती चूक, त्याला इतिहास कधी क्षमा करत नाही का नाही. मग तुम्ही असा मी बा असा कुणी भला असो. आज आदरणीय अण्णांच्या संदर्भात जर बोलायचं झालं तर ते माझे वडील जरूर आहेत, पण विधान क्षेत्रामध्ये काम करणारा कार्यकर्ता कसा असावा त्याचं ते प्रतीक आहे. आज विरोधी पक्षामध्ये राहून प्रवाहाच्या विरुद्ध हात मारणं सोपं नाही. चव्हाण साहेब सत्ताधीश पक्षामध्ये असताना सुद्धा वडिलांनी त्या ताकदीनं अनेक योजना गावामध्ये आणली, बरोबर आहे. आज दुःख असं त्या माणसाच्या पश्चात सुद्धा त्या माणसाची अवहेलना चालली का नाही, हे मुद्दाम तुम्हाला काय सांगतो, ही शोकांतिका आहे आपल्या लोकशाहीची.
काय व्हायचं आज म्हणायचं आमचा विचार यशवंत आहे. म्हणजे मी बऱ्याच लोकांचं ऐकतो, बऱ्याच लोकांचा आमचा यशवंत विचार आहे, आमचे पार्टीचे आधारस्तंभ म्हणून यशवंतराव चव्हाणांचा फोटो पण लावतात बऱ्याच. पण आज देवराष्ट्राच्या स्मारकात गेलं
न बोलणं होतं.
म्हणजे, पण जे म्हणतात आमचा विचार तो आहे त्यांची स्मारकं बघा.
हां
जे म्हणतात ना की आम्ही त्यांच्यामुळे घडलोय, त्यांची स्मारकं एवढी उंच आहेत, प्रचंड मोठी आहेत.
आहे
यशवंत नाट्य मंदिर मोठं आहे, यशवंत प्रबोधिनी मोठी आहे, यशोदा अकॅडमी मोठी आहे, फार मोठं प्रतिष्ठान आहे.
प्रतिष्ठान मुंबईला मोठं आहे.
जेवा तुम्ही, मी लावतो.
प्रतिष्ठान चालवणारी कमरगच्च झाली, पण ज्या
हां,
जेवा.
गंगोत्रीत ते निघालं ते देवराष्ट्र गाव, अहो त्यांच्या स्मारकाच्या पुढचा रस्ता यांना करता आला नाही, ही शोकांतिका आहे.
फार मोठी शोकांतिका आहे.
म्हणजे कसं वाटत असेल आज त्या कुठं आत्मा तळतळत असेल की सगळं मा-, माझ्या नावावर चाललंय.
तुम्हीच सांगा.
आज फोटो पण त्यांचा असतो प्रत्येक बॅनरमध्ये बघा, ते महायुतीवाले तर वापरतात सगळे, पण त्या स्मारकाच्या पुढचा रस्ता न होणं हे फेल्युअर आहे. जो म्हणतो की माझ्या आयुष्यभर यशवंत विचार मी कॅरी केला किंवा घेऊन निघालो, किती मोठं अपयश आहे. मी यशवंत यशवंतरावांचा मानसपुत्र असं म्हणतात लोक काय काय.